26 खामगाव जिल्हा बुलढाणा मतदारसंघ. 26 खामगाव जिल्हा बुलढाणा या मतदारसंघातून आमदार म्हणून आकाश पांडुरंग फुंडकर हे निवडून आलेले आहेत. आणि आकाश फुंडकर यांच्या संदर्भातली थोडीशी माहिती आपणास माहीत असली पाहिजे. आकाश फुंडकर यांचा जन्म 5 फेब्रुवारी 1983ला खामगाव जिल्हा बुलढाणा येथे झाला. त्यांचं शिक्षण BCom, LLB, DMJ and F, SDHR असे झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. श्रीमती स्नेहा या त्यांच्या पत्नी असून त्यांना एक मुलगी आहे. शेती आणि व्यापार हा त्यांचा व्यवसाय असून भारतीय जनता पक्षाचे ते सक्रिय कार्यकर्ते आहेत, नेते आहेत तालुक्यामध्ये. त्यांना 26 खामगाव जिल्हा बुलढाणा या मतदारसंघातून 2019ला ते निवडून आलेले आहेत. विठ्ठल रुक्मिणी संस्थान, श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थान अटाली या संस्थांचे ते अध्यक्ष असून श्री तानाजी क्रीडा व व्यायाम प्रसारक मंडळ खामगावचे ते अध्यक्ष आहेत. तसेच वसुंधरा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे ते उपाध्यक्ष असून दक्षता समितीचे ते सदस्य आहेत. त्यानंतर बॉम्बे आर्ट सोसायटीचे सदस्य आहेत. मुंबईची ही संस्था आहे. त्यानंतर जिल्हा मंत्री, नगर जिल्हा मंत्री 2001 ते 2003मध्ये त्यांनी ते काम केलेलं आहे. आणि 2003 ते 2008ला ते जिल्हा अध्यक्ष अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे होते. त्यानंतर 2008 व 2011ला ते प्रदेश सचिव म्हणून त्यांनी काम केलेले आहे व 2011ला प्रदेश उपाध्यक्ष युवा मोर्चा भारतीय जनता पक्ष यांचे ते होते प्रदेश सचिव म्हणून आणि राष्ट्रीय स्वयं संघाचे ते कार्य करत होते. 2014 ते 2019ला महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची निवड झाली आणि त्यांनी आपल्या मतदारसंघात चांगलं काम केलं. त्यानंतर 2014 ते 2019ला अंदाज समिती, सार्वजनिक उपक्रम समिती या विधानसभेच्या सदस्य आहेत, समित्या आहेत, तर त्या समितीवर त्यांनी कार्य केलेलं आहे. आणि 2019मध्ये त्यांची विधानसभेवर परत फेरनिवड झालेली आहे. त्यांना लोकसंग्रह व त्यांच्या समस्याचे निवारण करणे, म्हणजे त्यांचं कार्य हे करणं, लोकांशी मिळून मिसळून वागणं हा त्यांचा एक भाग आहे. ते वसुंधरा, माधवनगर, जलम रोड, खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे त्यांचा निवास असून कार्यालय तेथे आहे त्यांचं. तर आता या 2019ची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये हे आकाश फुंडकर आमदार भारतीय जनता पक्षाचे यांना 90,757 इतकी मतं मिळाली आणि एकूण मतदान झालं 1,98,181. आणि मग त्यांच्या विरोधामध्ये जे मतदान झालं ते 1,08,171 इतकं जवळजवळ मतदान झालं. आता हे 1 लाख आणि जे मतदान झालं त्यांच्या विरोधामध्ये 1,08,000, तर ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जे ज्ञानेश्वर पाटील होते त्यांना 73,779 इतकी मतं मिळाली. त्यानंतर शरद वसटकर वंचित बहुजन आघाडीचे होते, त्यांना 25,957 इतकी मतं मिळाली. त्यानंतर नोटाला 1,873 इतकी मतं मिळाली आणि ॲडव्होकेट दिलीप भगत हे बहुजन समाज पार्टीचे होते, त्यांना 1,424 इतकी मतं मिळाली. आता भारतीय जनता पक्षाचं जे 25 मतदारसंघ, 50 मतदारसंघ जे निश्चित करण्यात आलेले आहे, त्यामध्ये आकाश पांडुरंग फुंडकर आमदार यांचं म्हणजे खामगाव यांचं नाव निश्चित करण्यात प्रथम क्रमांकाने आलेलं आहे. कारण येथे भारतीय जनता पक्षाला निवडून येण्याची संधी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कारण भारतीय राष्ट्रीय काँग्रेस जे होते त्यांचं काही एवढं या भागामध्ये मूल्य नव्हतं. पण आता परिस्थिती खूप बदललेली आहे. आता परिस्थिती अशी बदलली की काँग्रेस हे एकटं राहिलेलं नाही आहे. काँग्रेसला दोन पक्ष येऊन मिळालेले आहेत. एक भारतीय आपला शिवसेनेचा भारतीय जनता पार्टीला दोन पक्ष म्हणजे एक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि त्यानंतर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट, म्हणून त्यांचं बळ थोडंसं वाढलेलं आहे. म्हणून इथे एकंदरीत दृष्टिकोनातून फार मोठी टक्कर भारतीय जनता पक्षाचे श्री आकाश पांडुरंग फुंडकर यांना द्यावी लागणार आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट, सर्वात सर्वात महत्त्वाची, या फुंडकर यांचं जर कार्य चांगलं असेल तर ते सहज निवडून येऊ शकतील येथे जरी एक असले तरी, कारण परिस्थिती फार वेगळ्या पद्धतीची आता झालेली आहे. आज जे दोन पक्ष फुटले, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, त्यामुळं मतदारसंघाची परिस्थिती बदलली आहे. आणि खामगाव हा जो मतदारसंघ आहे, हा जो मतदारसंघ येतो तो शेगावच्या संदर्भामध्ये कार्य आहे लोकांचं आणि थोडं धार्मिक दृष्टिकोनातून देखील येथील लोक आहेत. पण आता यावेळेस जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती एकतर सत्ता आणि पैसा, पैशासाठी सत्ता आणि मग पक्षाचं काही मूल्यच राहिलं नाही, अशी परिस्थिती लोकसभा निवडणुकीमध्ये बघावयास मिळाली. कारण काँग्रेसचे अशोक चव्हाण होते, ते लगेच भाजपमध्ये गेले, राज्यसभेचे खासदार झाले, किंवा इतर असे किती लोक आहे जे आपले पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात गेले आणि तिकीट मिळवलं आणि निवडून आले. तर त्यामुळं मग पक्षावर लोकांचा काही एवढा विश्वास राहिलेला नाही. तर आता हे जे राजकारण चाललेलं आहे हे व्यक्तिकेंद्रित राजकारण झालेलं आहे आणि व्यक्ती जर चांगल्या पद्धतीची असेल तर पक्ष न पाहता लोक त्यांना निवडून देऊ शकतात. म्हणजे यावेळची ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आता बघू आपण कशा पद्धतीने हे आमदार आकाश फुंडकर हे निवडून येतात. तर आले जर यांना चांगल्या पद्धतीचं कार्य मतदारसंघामध्ये आहे असलेलं असलं तरीही लोकांचं शेवटी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत की पहिली एक महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये झालेली आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्यामुळं एक त्यांचंही बळ कदाचित यांना मिळू शकतं. त्यानंतर अजित पवार गटाने जे गुलाबी दौरे काढले त्यांचाही फायदा या आकाश फुंडकरला होऊ शकतो किंवा त्यानंतर शिवसेनेचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांचाही यांचा फायदा त्यांना होऊ शकतो, कारण हे तीन जण मिळून एकत्र निवडणूक लढवणार आहेत. म्हणून यावेळेस ती शक्यता ही फुंडकर निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. म्हणून एक कॉमेंट करा बरं, हे किती मतं निवडून येतील किंवा निवडून येणार नाहीत किंवा त्यांना चांगल्या पद्धतीचा प्रतिस्पर्धी कोण असेल किंवा काय, तर या संदर्भामधले कॉमेंट करा. आणि एक दुसरी महत्त्वाची गोष्ट, आमचे राष्ट्रीय चॅनल असून यामध्ये आम्ही सर्व महाराष्ट्रातील सर्व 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 खासदार, आमदार किंवा एक राजकीय क्षेत्रातील माहिती जी असते ती आम्ही सतत देत असतो. तर तेव्हा या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा चॅनल एक चांगल्या पद्धतीने सर्व महाराष्ट्रामध्ये फिरत असतो. तर या चॅनलमधील जी ग्राउंड कल्पना असते, ग्राउंड माहिती असते ती.